जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
कोल्हापुरात भोंदूगिरीचा कळस, कवटी, विद्रूप बाहुली आणि बरंच काही. गेल्या काही महिन्यांपासून कोल्हापुरात भोंदूगिरीचे प्रकार अक्षरशः डोक्यावर बसले आहेत. स्मशानभूमीत अघोरी पूजा करणी, भूतबाधा उतरवणे अशा अंगावर काटा आणणाऱ्या घटना नागरिकांच्या चर्चेचा विषय बनल्या आहेत. स्वतःला भोंदूबाबा म्हणवणारे काही लोक नागरिकांच्या अंधश्रद्धेचा फायदा घेत जादूटोण्याच्या नावाखाली फसवणूक करत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या जाळ्यात सुशिक्षित लोकही अडकताना दिसत आहेत. असाच एक प्रकार सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आला आहे. वेळी झालेल्या कथित अघोरी विधीचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये बाहुलीच्या अंगाला दोरी, छोटी बाटली आणि पोटली बांधण्यात आलेली दिसून येत आहे. त्यातच एक भोंदूबाबा दोन महिलांना जमिनीवर झोपून त्यांच्या भोवती पेटत्या पणत्या लावून मंत्रोच्चार करत असल्याचं दिसून येत आहे. या सगळ्या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कोल्हापुरातील या वाढत्या भोंदूगिरीकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, कारण अंधश्रद्धेच्या नावाखाली सुरू असलेला हा खेळ थांबवला नाही तर त्याचे परिणाम अत्यंत धोकादायक ठरू शकतात. maza maharashtra news, Kolhapur.